हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. अद्वैत बाहेर गेला यांचं टी शर्ट घेऊन, असं चालू असतं त्याचं बघा. काय केलंस हे? धुतलेला टी शर्ट आहे हा बाबांचा. आघाऊ आधुडी. चला चल लवकर, चालले मी. हम्म हम्म काय काय अरे तर चला, आरूला आणायला निघाली आता, आल्यावरती भेटते. आरू
रिक्षा
आरू म्हणतोय मम्मा मला रिक्षा कधी घेणार पप्पा? तुला कशाला रिक्षा, जीप तशी नाही काढायची.
मला केला कोणाला कोणाला बी घ्यायला पडला.
आ हो का, घरी जाता ना आरूला व्हॅन लावायची हो ना?
हं?
लांब आहे ना आपलं घरले.
हं.
हम्म वेडा. ये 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 आ अशी मस्ती करतात. झोपायचं नाही नाही, त्यांना झोपायला आणलंय आतमध्ये दोघांना पण.
नाही नाही.
आणि कशी मस्ती चाललीये. अद्वैत अरे हाय कर, हाय हाय. बापडे प्लँकेज. बाय बाय करा, बाय बाय करा आता. Tata bye bye, see you again.
Tata, bye. See you again next video.
दादा बोलायचा माहितीये का आधी, दादा दादाचं चॅनल होतं तेव्हा आधी आरूचेच व्हिडिओ यायचे ना आपल्या ह्याच्यावर. आणि हा एक गोष्ट सांगायची होती, मगाशी जेवताना जे मी तुम्हाला दाखवलं बटाट्याचं भरीत, खूप छान होतं खरंच, एकदा नक्की करून बघा.
आणि आता तुझे
अगदी झणझणीत आणि त्या लसणाचा त्याच्यामध्ये फ्लेवर वगैरे सगळंच एकदम मस्त होतं. मी सुद्धा भरपूर जेवले आणि आरूला सुद्धा खूप आवडलं. टिफिनसाठी उत्तम पर्याय. हा ब्लॉग आपला एक दिवस लेटने येतोय, हा शुक्रवारचा ब्लॉग आहे, तो कदाचित शनिवारी किंवा नाही, शनिवारी तर रेसिपी म्हणजे काल रेसिपी अपलोड केली तर हा रविवारीच येईल. आणि तर त्या रेसिपीची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देते, जर तुम्ही कोणी पाहिली नसेल तर नक्की बघा, खूप छान आहे आणि एकदम झटपट होणार आहे पदार्थ, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. चला आता ह्यांना झोपवते कार्टूनला दोन्ही पण, हो ना?
दोन्ही कार्टूनला नाही, शिंदन कार्टूनला.
झोपणार ना आता? सिंचन कार्टून आहे का?
हा, शिंदन कार्टून.
चला झोपा झोपा आता. आदू आदू झोपून दाखव, आदू कसा झोपतो, झोपा गाय गाय करा.
असं
तर दादा झोपला बघ बघ.
नाटके झालेत दोघं पण लई.
नाचे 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 घेतो नाचे नाचे घेतो नाचे नाचे घेतो नाचे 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 घेतो नाचे नाचे नाचे.
अशी मस्ती लागते नुसती. अद्वैत दमत नाही आणि मला मारतोय. तर ठीक आहे, चला झोपवते यांना बरोबर. आरूला ओरडलं की मग आरू झोपतो आणि आरू झोपला की आदूला काही वेळ लागत नाही. आदू झोपलाय ना दादा? द्या झोपलाय की नाही? हा, त्याला त्रास द्यायला जातो सारखा. अद्वैतला म्हटलं झोपतो नाही झोपला, आरू झोपलाय तर त्याला त्रास द्यायला जातो. खाली घे पाय, खाली घे, दिसत नाही तू. आदुडी पप्पांना आवाज दे एकदा. पप्पा कसं बोलतो आदू? बोल पप्पा, पप्पा. पप्पांना आवाज दे ना. नाटक आहे, एवढा वेळ बोलत होता आता. आदू पप्पांना आवाज दे बबडी. मग पप्पा येणार आहेत बरं का खाऊ घेऊन आदूला. पप्पा, मम्मी नाही, पप्पा तू बोल. हम्म, आगाऊ बाळ, फटकी दिली पाहिजे ना अशी. अरे पप्पांना आवाज दे चल. पप्पा पप्पा पप्पा. किती आगावी बघितलं ना. आता पुढे मी आहे ना एक शॉर्ट म्हणजे फुल स्क्रीनमध्ये काढलेलं हे ते पुढं अटॅच करते. एवढा कंटिन्यू पप्पा पप्पा आत्ताच काही सेकंदांपूर्वी हा व्हिडिओ चालू करायच्या आधी एवढा पप्पा पप्पा करत होता आणि आता पप्पा म्हण म्हणते तर म्हणतोय का बघा. आगाऊ आगाऊ बाळ काय. आणि दादा झोपलाय आणि अशी मस्ती चालली आहे ह्याची. चार वाजलेत आता, त्याला पाय लागेल. झोपा. पप्पांना आवाज दे एकदा. पप्पा पप्पा. आगाऊ. Tata bye bye bye. कोण आहे बाय? कोण नाही, कोण नाही, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? अद्वैत आहे. आगाऊ अद्वैत आहे हा. आगाऊ, हा आगाऊ आहे आदुडी.
Papa, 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 Papa.
तर जेवण वगैरे झाली, आता जेवले, भांडी घासायची आहेत अजून. आणि मग अशी दळण घेऊन आले. आरू गेला होता तेव्हा कटिंगसाठी, त्यानंतर तुम्ही आरूला पाहिलंच नाही, तर आता आरू दाखवते तुम्हाला मी. आरू कसं दिसतोय विचार?
बाबासारखं
अरे त्यांना विचार तू कसं दिसतोयस.
चांगला
<laughs> स्वतःच सांगतोय बाबासारखा चांगला. अरे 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 आदूची गडबड. हाय का सगळ्यांना? आता बाय म्हणाव. इथे ये. अरे थांब राव, इथे ये. इकडे बघ, इकडे बघ. आदुडे आदुडी. अरे काय तू सगळं माझ्या हाताला लावलं ते कॅडबरीचं. तर चला
का का
टा आदू. हा कोण आहे रे
का
तो? एवढा खुश झालाय कारण की हे आलेत आता ना. आवाज दे पप्पा, आवाज दे पप्पांना, पप्पांना आवाज दे. आदू वेडा. चला आता सगळं आवरलंय, जेवण वगैरे झालं. आणि हा साहेब असा चढतो इथं आणि मग खूप लक्ष द्यावं लागतं. आणि इकडे जाऊन बसतो. मी शॉर्ट व्हिडिओ सुद्धा टाकला होता, ह्याच्यामध्ये जाऊन बसतो तो ह्या कप्प्यामध्ये. पडशीन पडशीन, उतरा खाली. चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा ब्लॉग व्हिडिओ किंवा रेसिपी घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. आणि जर कालचा व्हिडिओ कोणी पाहिला नसेल बटाट्याच्या भरीतचा तर नक्की बघा, खूप छान होता आणि टिफिनसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. तर ठीक आहे, चला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील.
का का.